मशीन साफ कशी करायची याचा मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि ऑइलिंग कसं करायचं तेही तुम्हाला मी दावणार आहे. हे पहा, इथे माझी मशीन आहे. आता ती साफ कशी करायची, पहिला हे काढून घ्यायचं आहे आपण अशा पद्धतीने. आहे असं पूर्ण हे असं काढून घेतलं आहे मी. तर त्यानंतर हा भाग खोलून घ्यायचा आहे. पहिला हा नट काढून घ्यायचा आहे या साईडचा. का असा खोलून घ्यायचा पूर्ण नट ह्या साईडचा काढून घ्यायचा. घाण भरपूर साचली असेल, धागा एखादा जरी धागा अडकला असेल तर मशीनीचा आवाज आपल्या चेंज येतो. इथला काढून घ्यायचा. आता दुसऱ्या बाजूलाही तसाच नट असतो का इथे, ते हा दुसऱ्या बाजूला इथे तसाच नट असतो, तोही खोलून घ्यायचा आहे आपण. अशा पद्धतीचा इथला खोलून काढायचा आहे नट. मी दोन्ही बाजूचे नट काढले आहेत. आताही मी बाहेर काढून घेणार आहे. का माझ्या मशीनमध्ये किती भरपूर घाण झालेली आहे, असे धागे जाऊन अडकलेले असतात, त्यामुळे आपल्या मशीनीला आवाज येतो आणि आपली मशीन व्यवस्थित चालू सुरू होत नाही. का पाहू शकता तुम्ही, इथे भरपूर घाण साचलेली आहे, काही अशी भरपूर घाण साचलेली आहे. इकडे तर किती घाण, खूप घाण धूळ साचलेली आहे. यात आपण साफ केली, याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. आता ऑइलिंग कसं करायचं, आधी धूळ काढून घ्यायचं, मग ऑइलिंग कसं करायचं मी तुम्हाला सांगते. इतकी घाण माझ्या मशीनच्या प्लेटच्या खालून निघली होती, दात्र्यांमध्ये अडकलेली होती इतकीशी घाण, त्यामुळे माझ्या मशीनीचा आवाज असा कटकट येत होता. त्यामुळे मी खोलल्यानंतर माझ्या मशीनीचं इतकी घाण निघालेली आहे. अशी पूर्ण साफ करून घेतली आहे आता मशीन मी ही. आता नेक्स्टचा भाग कसा खोलायचा तो मी धावणार आहे. तर काही असं उभी करून घेणार आहे ही मशीन मी अशी अशा पद्धतीने काही अशी करून आपल्यासमोर अशी उभी ठेवायची. आता हा हे दोन आहेत ना, हे भाग आपल्याला पूर्ण खोलून घ्यायचा आहे. आता प्रथम मी हा नट खोलणार आहे का, आणि काही ह्याच्या आतमध्ये सुद्धा काही इथे इथे धागा अडकलेला आहे, त्यामुळे मशीन माझी जड आली होती. असे दोन थेंब घालून घ्यायचे आहेत तेल, ते पूर्ण लावून घ्यायचं आहे तेल. तर मशनीला इथे थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. जे जो जो भाग जॉईंटचा असतो असतो ते तर प्रत्येक भागाला असं ऑइल करून घ्यायचं आहे. का जिथे जिथे जॉईंटचा भाग येतो तिथे तिथे आपण असं तेल घालून घेणार आहोत मशनीला. पूर्ण मी मशीन साफ करून घेतली आहे अशा पद्धतीने.